नमस्कार मंडळी.
नमस्कार,
मंडळी, तर आज आपण आलो शेलू गावाला सचिन शेठ मसणे यांच्या दावणीला. आपण पाहू शकता त्यांचा टायगर आणि बादशाह आहे. तर दादा, एकदा तुमचा परिचय द्या ना आम्हाला.
माझं नाव सचिन धर्मा मसणे. आपली गाडी मोहित सचिन मसणे या नावाने ट्वेंटी ट्वेंटी ग्रुप शेलू या नावाने पळते.
दादा, आपला जो बादशाह आणि टायगर, पहिलं प्रथम तर मी बादशाहबद्दल विचारेल. बादशाहला आपण कुठून घेतला दादा? खरेदी कुठून झाली त्याची?
हे बादशाह खरा म्हणजे आम्ही चाकणच्या बाजारातून घेतलेला हा एक वासरू होता.
घेतला तेव्हा म्हणजे काय वय किती असेल अंदाजे?
त्याचा साधारण वय एक वर्ष होता, साधारण वय.
कुठून घेतला? चाकणमधून का?
हां,
पारख कोणाची होता पारख?
पारख माझे मोठे भाऊ आहेत, त्यांनी पारख केला होता. मी नव्हतो गेलो, त्यांनी पारखून घेतला होता.
आणि पाडे.
काय बोला म्हणजे कितीला घेतलं काय सांगू शकाल का?
तेव्हा तीस हजार रुपयाची खरेदी होती.
कधी घेतलेला, किती वर्ष आले अंदाजे?
दोन वर्ष झाली.
तीस हजाराला घेतलेला का तुम्ही? तर जात कोणती आहे त्या बैलाची?
हा खिल्लार जातीतला आहे, धनगरी खिल्लार जातीतला.
धनगरी खिल्लार जातीत आहे. काय बोलाल त्याच्याबद्दल? सध्या तेव्हा घेतला आणि त्याच्यात ना आत्ताचा म्हणजे काय फरक, किती बदल झाला नंदीमध्ये?
घेतल्यापासून खूप मेहनत घेतली त्याच्यासाठी आणि त्यांनी पण आमची हाऊस केली. म्हणजे आतापर्यंत तर हाऊस करतोय ते.
जेव्हा आपण घेतला तेव्हा नाव काय बादशाहच होतं का तुम्ही नाव चेंज केलं?
नाही नाही, बादशाह आम्ही घेतला त्या दिवसापासून त्याचं नावच बादशाह ठेवला आम्ही.
हां का? आणि आता मी बाबांना, बाबा ह्यो नाद कसा लागला तुम्ही सांगाल काय नादाचा?
हा बोला. पहिल्यापासून नाद आहे आमचा शर्तींचा. आमचे वडील होते ते.
तुमची जुनी अगोदर बैल वगैरे होती कोणती?
बैला बैला होती बरीच, चार पाच सात आठ जोड्या झाल्या आमच्या.
सांगा ना त्यांच्याबद्दल काहीतरी.
हां, ते बरेच शर्ती अशा चालू होत्या.
नामांकन कोणती बैल होती का अगोदर तुमची?
हा, नामांकित दोन काले मोरे खिलार जोडी होती आणि एक नीली खिलार जोड्या होत्या.
हा का?
हां, दोन जोड्या होत्या नामांकित.
या सीझनबद्दल काय बोलाल? बादशाचा हा सीझन कसा गेला?
या सीझनमध्ये मला वाटतंय पन्नासच्या वर गुलाल झालेले आहेत त्याचे. मोजून दोन ते तीन गुलाल पडलेले आहेत. थोडं काही कारणास्तव पडलेले आहेत गुलाल.
नियोजन कोण करतो आपलं दादा बादशाचं?
नियोजन जास्त करून आपला भावाचा मुलगा आहे रोहित, आहे राज आहे, दिवेश आहे, ही पोरच करत असतात.
ज्या दिवशी आपला अड्डा असतो त्याच्या अगोदरचे आपला कसा नियोजन असतो, म्हणजे निघाचा टाईम वगैरे काय असतो, अड्ड्याचा कसं काय असतो?
आदल्या दिवशी खूप म्हणजे आमचे सर्व प्लॅनिंग चालूच असते, किती वाजता निघायचं, दहा वाजता अकरा वाजता निघायचं. मग ते धुवून वगैरे आणतात पोरं बैलाला आणि मग निघतो आम्ही बारा वाजेपर्यंत.
धुवाला कोण कोण नाही म्हणजे पोरं किती असलं?
हा, सर्व पोरं असतात धुवायला.
बादशाहचं नियोजन म्हणजे याचा पायऱ्याच्या बद्दल काय बोलाल तुम्ही? बादशाहचा पायरा.
बादशाचे पैरे हे फिक्स असतात. एक आपल्या भाच्याचा बैल आहे बलमा म्हणून, त्याच्यामध्ये पळतो. आणि दुसरा एक ते भाचेच आहेत चुलत, ते त्यांचा ब्रह्मा म्हणून बैल आहे.
हम्म.
अशा दोन नियोजनात तो जास्त करून पळतो. आणि दुसरं पण पैर म्हणजे आम्ही केलं भ भरपूर त्यांच्यात पण.
हा, काय आडी अडचणी आलेल्या का पायऱ्याला? काय आडी अडचणी?
हा, नॉर्मली अडी अडचणी तर आल्याच आम्हाला, पण आम्ही नाही एवढं लक्ष दिलं. जाऊ द्या, आपलं काय आपला म्हणजे आपण एखाद्याकडे पैरा मागतो, पण एखाद्याला काय वाटतो काय ह्यो किती पळतो, काय व्हिडिओ मागतात असं तसं.
हो.
पण आम्ही जेव्हा मागतो तर आमचा पण त्याच्या खालोखाल किंवा तेवढा पलत असेल त्या हिशोबातच आम्ही पायरा मागत असतो.
हा, मागता तुम्ही. हा.
पण काही लोकांनी नाही दिले पैरे, ठीक आहे, काही हरकत नाही. पण कुणाला पैऱ्याला नाही बोलायचा नसतो. मी तर माझा बादशाह आहे ना, पूर्ण सीझनच्या व्हिडिओ चेक केल्या ना तुम्ही तर तुम्हाला बघायला मिळेल कितीतरी कमी प- पळणाऱ्या बैलांच्यात पण पळालेला आहे.
हो.
आणि कोणी मागितलं आणि त्या त्याला दिला नाही असं कोणी बोलूच शकत नाही.
कधीच झालं नाही.
काय मा मी बादशाह मागितला होता, मला यांनी बैल नव्हता दिला, असं
हो. कधी म्हणजे तुम्ही कोणाला असं अडवलं नाही, आपले तुमचे दरवाजे सर्वांसाठी खुललेत म्हणजे.
अजिबात नाही. खुल्ले खुल्ले.
तर अं, बादशाह तर बद्दल आपण बोललोच, आणि जो टायगर आहे त्याच्याबद्दल काय बोलाल?
हा टायगर पण आम्ही घेतला होता, म्हणजे चांगली खरेदी होती त्याची.
हम्म.
ते घरची गाडी पळत होती अगोदर, पण काही कारणास्तव आता घरची गाडी नाही पळत म्हणून आम्ही मग वेगवेगळ्या पैऱ्यांच्यात बादशाला पळवतो.
बादशाह कोणत्या खांदी पळतो?
तो दोन्ही खांदी आतून पळतो.
आतूनच पळतो का?
हा,
बाहेरून कधी ट्राय केलाय का नाही त्याला?
नाही केला अजूनपर्यंत.
त्याचा खुराकाबद्दल काय बोलाल तुम्ही?
त्याला खुराक काय आपला ते मठ भरडा, शेंगदाणा पेंट आणि हे मका वगैरे हेच नॉर्मलीच खाणं आहे.
आणि व्यायामाबद्दल त्याच्या?
व्यायाम फिरवणी असते त्याला. आता समजा जर आज पळवून आणला ना तर उद्याच्या दिवस त्याला आराम द्यायचा, परवा परत असं चालत चालत नेऊन थोडासा फिरवून आणायचा.
हम्म. याला किती दिवस रेस्ट द्यायचा? म्हणजे जर आता आज आपण शरद केलो, संडेला केलो, तर नेक्स्ट संडे का किती अंतराने?
नाही, चार चार दिवसाची रेस्ट असते साधारण. ते रेस्टमध्ये मग झाला कुठं मैदान असला का मग नेतो आम्ही.
आता पुढचं नियोजनाबद्दल काय सांगू शकाल का तुम्ही? म्हणजे पावसाळ्यात आता बैलाला त्रास होतो तर कुठं तुम्ही घाटावर पाठवणार का आपल्या इथं?
हा, आता पावसाळ्यात आहेत आपले दोन तीन मित्र आहेत बारामती साईडमध्ये, त्यांच्याकडे नियोजनाचं प्लॅनिंग चालू आहे.
हम्म.
तिथं आम्ही मग पाठवू त्याला.
दादा तर मी एकदा विचारतो, बादशाह सुट्टीला कसा आहे?
सुट्टीला हा सुट्टी मेकर आपले पोरच असतात, कोण पण एक बारण्याचे अण्णा म्हणून आहेत, त्यांच्याच हातामध्ये जास्त करून आम्ही सोडायला देतो, कारण की ते एकदम परफेक्ट सोडतात.
सुट्टी मेकर कोण आहे आपला?
आजपर्यंत त्यांनी म्हणजे सुट्टी परफेक्ट दिलेली आहे त्याला, त्यामुळे त्या अण्णांच्याच हातामध्ये आम्ही बादशाला देतो.
हां, म्हणजे काही प्रॉब्लेम.
जर ते नाही नसले किंवा म्हणजे कोण नाही मिळालं तर मी स्वतः कधी कधी सोडतो, पण जास्त करून त्या अण्णांकडेच आम्ही सोडायला देतो.
हां, म्हणजे त्यांची त्याला सवय झाली असेल.
सवय झाली, सवय झाली.
आणि सुट्टीला पळाबद्दल सांगा ना त्याचा कसा काय?
हा, सुट्टीला फक्त एक दोन उड्या थोडा कमी पळतो तो, पण नंतर एकदा त्याचा जर स्पीड निघाला ना तो मग फुल स्पीड लावतो. मग
आणि आपला ड्रायव्हर कोण असतो आता गाडीचा?
ड्रायव्हर आपले ते सचिन लोपे म्हणून आहेत चांदेचे, परत नारायण खोपे आपले इथले बलिवऱ्याचे आहेत, नेण्या ड्रायव्हर आहे डोन्याचा, असं दोन तीन ड्रायव्हर आहेत, तेच आपले फिक्स आहेत.
नारायणगाव नांदगाव नांद
बाकी कोणाला आपण बसवत नाही, म्हणजे कारण की त्या त्या ड्रायव्हरांना त्याचे
माझी माहिती
सवय लागली,
परफेक्ट हाकलण्याची ट्रिक माहिती झालेली आहे, त्यामुळं ते त्यांनाच बसवतो शक्यतो आम्ही.
माहीत झालेली असते. हां, सध्याचा पायरा कुठला आता? सध्या एकाच पायऱ्यात पळतो का कुठल्या वेगवेगळे चेंजच होत असतं?
सध्या तेच ते दोनच पैऱ्यांच्यात पळतो. अं, बलमामध्ये बलमामध्ये आमची डावी साईडून गाडी पळते आणि ब्रह्मामध्ये आमचे दोन्ही साईडून, म्हणजे आपले पंढरी शेटणी बोललेलं आहे ना का जो दोन्ही साईडून पळतो तोच हा बादशाह.
हां हां हां, तोच बादशाह. हा, एक नंबर.
तर आपला बादशाह दोन्ही साईडून पळतो आतून, म्हणजे आम्हाला मग त्यामुळं आम्हाला ते वेगवेगळे पैरे करायला लागतात का तर दोन्ही साईडून पळता यावं त्याला असं.
म्हणून तो बादशाह आहे. हां, ही सवय म्हणजे अ, अगोदर एकच खांदी होता का तुम्ही त्याला सवय लावली दोन्ही खांदीची?
हम्म, अगोदर आम्ही एक सीझन तर पूर्ण एकच साईडून पळवला होता, तेव्हा त्याचा पैरा वेगळा होता, घरचीच गाडी होती ती, अं, डाव्या खांदी पालाचा तो, म्हणजे उजव्या रस्त्यातून गाडी पालायची आपली.
कोणत्या साईडून? कोणत्या साईडून?
पूर्ण सीझन आमची उजव्या रस्त्यातूनच गाडी पळाली. त्यानंतर पैरे भेटत नव्हतं, मग एक दिवस आम्ही काय केला, डाव्या रस्त्यातून एकदा त्याला आतून पळवून बघितला, तर गाडी तेवढा स्पीडमध्ये नि-, निघलेली दिसली मग आम्हाला.
हम्म. हा का,
मग आम्ही मग तिकडून पण टाकायला सुरुवात केली त्याला, दोन्ही साईडून पळवायला सुरुवात केली.
दोन्ही साईडून पळवायला सुरुवात झाली. तर मी याच्याबद्दल, रोहित बाळा, तुला काय वाटतं बादशाबद्दल? तू त्याची एवढी देखरेख राखतो, पूर्ण दिवस दिवसाचा स्केड्यूल सांगशील का तुम्हाला कसा असतो बादशाचा?
बादशाह खूप साधा बैल आहे आणि
सकाळी मी आला का त्याला
सकाळी आलो का लगेच त्याला खुराक आणि मका अजून गव्हाला नेतो पाण्यावर.
कसं काय म्हणजे तू सकाळी किती वाजता जातो?
सकाळी मी अकरा वाजता येतो.
हा.
लवकर आमचे बाबा आणि पप्पा येतात, मी लेट येतो.
हम्म.
मग
शाळेतून येऊन तो येतो मग इकडे.
हा का?
हा,
द- खाणं किती टाइम लागतो? दोन टाईम, तीन टाईम?
दोन टाईम असतो बरं.
दोन टाईम का? आणि आंघोळ सकाळ संध्याकाळ का वन टाईम फक्त?
एकच.
सकाळी एकदा.
Okay okay okay. अजून तुला त्याच्या स्वभावाबद्दल सांग ना, म्हणजे कसा वाटतो मार्क?
त्याचा स्वभाव एकदम शांत आणि म्हणजे तुम्हाला बघायला मिळेलच त्याच्याकडे बघितल्यानंतर.
याचा
हम्म.
काय कधी लावाला मस्ती नाही, कशाला नाही कशाला नाही, एकदम शांत उभा राहणार तो.
पुन्हा डुप्पल.
अड्ड्यामध्ये पण गेल्यानंतर एकदम शांत, एकदम सरळ आणि शांत उभा राहणार. कोणाला वाटेल एकदम साधा बैल आहे, त्यामुळं नाही नाही माराविराला कोणाला धावत नाही, काय नाही.
म्हणजे मारत नाहीच कोणाला,
आणि एकदम साधा उभा राहणार एकदम अड्ड्यामध्ये, मस्ती नाही करणार, काय नाही काय नाही, एकदम अं, म्हणजे शांततेत उभा राहणार.
सुट्टीला त्रास नसेल होत म्हणजे एकदम
तिला काहीच नाही, तिला शांत
सुट्टीला पण मस्ती नाही, काय नाही, एकदम शांत उभा राहणार. सुट्टी झाली का तो निघणार.
टकाटका एकदम टपाटप एकदम निघेल,
हा हा, एकदम टपाटप. म्हणजे त्याला ज- समोरची गाडी तो बघतच पळतो, ती पुढे गेली का तो फुल स्पीड लावतो. म्हणजे
फुल स्पीड लावतो. तर ह्या सीझनची टॉपची गाडी काय सांगाल का नाव वगैरे, कोणकोणत्या चांगल्या गाड्या मारल्या त्याच्याबद्दल काय बोलू शकाल का?
आहेत आपल्या मैत्रीपूर्वकच शर्ती झालेल्या आहेत, असं काय नाही, पण झालेले आहेत आपल्या.
मैत्रीपूर्ण शरद झालेला,
आता कालच्या दिवशी पण आपले तानाजी श्रीखंडे आहेत ना, त्यांचे तो स- मोने आणि हा होता, परत अं, आपले हालचे बटर, परत आपले समीर शेठ मोठा गावचे अं, सरदार वगैरे या मारल्या त्या गाड्या.
खालापूरची.
मैत्रीपूर्ण
मैत्रीपूर्णच झालेल्या त्या लढत सगळ्या. आम्ही नाव ठेवलेलं असल्यानंतर त्याही फिरवले, त्याही नाव ठेवल्यानंतर आम्ही फिरवले, काही गोष्टी झालेल्या आहेत, पण त्या मैत्रीपूर्ण झालेल्या आहेत पूर्ण सगळ्या लढत.
तुम्ही फिरवले.
अशा रागरुषीत किंवा तसनपूर्वक काही कुठल्याच लढत झालेल्या नाहीत आमच्यात.
हां, तर मी आता एक आवर्जून एक प्रश्न विचारतो तुम्हाला. हे जे भांडणं वगैरे होतात त्यांच्याबद्दल तुम्ही काय बोलाल? म्हणजे आता सध्याच्या स्थितीला आपल्या ज्या Binjodचं क्षेत्र आहे त्याच्यामध्ये भांडणंही होतात, राग रुसवा निघतो, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कोणती अशी काळजी घ्यायला पाहिजे?
मला एकच गोष्ट म्हणायची आहे का भांडणं हे नाहीच करायला पाहिजेत. कसं आहे, हा नाद आहे, हा आपल्याला जर कायमस्वरूपी चालू ठेवायचा असेल तर भांडणं केली तर हा नाद नाही आपण याच्या पुढे करू शकत. हा नाद बंद पडायच्या मार्गावर येईल मग, त्यामुळं
हो, कारण आता आपण एवढे वर्ष बंदीमध्ये काढलेतच, याच्या
काढलेत. बंदीमध्ये पण माझी चांगली टॉपची बैलं होती, मोठमोठ्या गाड्या मारल्या त्यांनी पण.
हम्म.
काय सांगाल त्यांच्याबद्दल
अं, नानू मुकादम वगैरे यांच्या अं, बरोबर पण लढत झालेली आहे. बऱ्याचशा चांगल्या गाड्या मारलेल्या आहेत. त्यांचा नाव उंदीर आणि मोरा म्हणून होता, त्यांनी चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या होत्या. पण बंदीच्या काळा काळामध्ये खूप त्रास झाला, त्यामुळं मग आम्ही ते देऊन टाकले ते दोन बैल.
बंदीच्या काळामध्ये का?
ते त्यांच्याबद्दल सांगा ना काहीतरी. मोरा आणि तुमची दोन बंदी.
हा, मोरा आणि उंदीर म्हणून बैल होते, ते पण एकदम शांत होते. मोरा म्हणून बैल होता, एकदम शांत, म्हणजे तो पण असं मस्ती विस्ती काही करत नव्हता आणि एकदम शांत राहायचा.
हम्म हम्म.
आणि एक उंदीर म्हणून होता, तो एकदम म्हणजे चप्पल उंदरासारखा निघायचा डायरेक्ट असा अं, खणीत खणीत असा, त्यामुळे आम्ही त्याचं नाव उंदीरच ठेवला होता.
हा का? उंदीर ठेवलेला नाव, बाकी भारी ठेवलेलं तुम्ही का उंदीर.
हा, एकदम म्हणजे त्या त्याच्या पळण्याच्या याच्यावरून आम्ही त्याचं नाव उंदीर म्हणून ठेवला होता.
आता टायगरनी तुमच्या अपेक्षा असतात बघा, प्रत्येक माणसाची अपेक्षा असते, तर तुम्हाला काय वाटतं टायगरनी तुमच्या अपेक्षा पूर्ण केल्या का?
हो. हा, ट्रा- टायगरने पण खूप आ- अपेक्षा केल्या. थोडा तो मधल्या कालामध्ये आजारी पडला, त्यामुळं थोडा तो अं, हे केला आम्ही, त्याला थांबवला थोडा.
आणि बादशाहनी पण सांगा.
पण अपेक्षा पूर्ण म्हणजे भरपूर अपेक्षा पूर्ण केल्या. त्याच्या आदातमध्ये त्यांनी नंबर वगैरे केलं होतं घाटावर, ते भरपूर म्हणजे आम्हाला पाहिजे तसा तो म्हणजे त्यांनी पळ दाखवला.
हम्म हम्म.
फक्त थोडासा आजारी असल्यामुळे त्याला थांबवलं आम्ही.
आणि बादशाह
काय बादशाने तर खूपच म्हणजे ही पूर्ण सीझन तर त्यांनी डायरेक्ट धुमाकूळच घातलेलं आहे.
गुलालच ठेवला ना पूर्ण सीझन.
पूर्ण सीझन गुलालामध्येच आहे. तुम्हाला सांगतो ना, या सीझनमध्ये पन्नास ते साठ गुलाल कंटिन्यू झालेले आहेत. मोजून दोन ते तीन अं, म्हणजे असे काही कारणास्तव पडलेले आहेत, पण कंटिन्यू म्हणजे तेवढे गुलाल झालेले आहेत आमचे नॉनस्टॉप डायरेक्ट.
पडले.
बाबा तुम्ही काय बोलाल त्या म्हणजे तुमच्या काळात कशा होत्या शर्तींना, आत्ताच्या शर्तींबद्दल काय बोलाल तुम्ही?
हम्म, बोला. पहिल्याच्या काळात म्हणजे अशा जमून जमून शर्ती होत्या, एवढ्या मोठ्या नव्हत्या, अशा नेमक्याच याच्या होत्या. आता काय म्हणजे चांगल्या श- ह्याच्यावर, म्हणजे पैशांच्यावर चालते सगळी गेम.
हम्म हम्म हम्म.
हां, पहिले एवढे चालत नव्हते ना, पहिले अशा जमून जमीन ठराविक शर्ती व्हायच्या, पण आता काय नुसते याच्यावर चालते, पैशांच्यावर.
हा. हम्म हम्म हम्म. पैशांवर आता पैशाचा विषय निघाला.
मग हां
सचिन दादा, जे वायदी वगैरे प्रकार आहे त्याच्याबद्दल तुझं काय मत आहे?
वायदी हा चुकीचाच प्रकार आहे, तर अं, हे प्रकार नाही व्हायला पाहिजे.
हा,
ठीक आहे ना, तुम्ही वायदी आ- आता समजा मला एखाद्याचा बैल पाहिजे, मला वायदी द्यायची गरज लागली तर म- मी दुसऱ्याला देताना मी पण वायदी मागितलं तर चुकीचीच बात आहे ना.
कधी तुम्ही आणि गरीबाकडे कोणाकडे पैसे असतात नसतात, पण एखाद्याचा चांगला पळतोच.
नसतात, बरोबर आहे.
हा ना,
कुणी वायदी नाही देऊ शकत. आता एखाद्याचा बैल पळतो पण त्याच्याकडे पैसे नसल्या कारणाने मग तो चांगला बैल नाही टाकू शकत, मग तो कु- कुठून चांगल्या खेळामध्ये खेळणार म्हणजे.
वयाच्या
हो ना, हो ना.
त्यामुळं वायदी हा प्रकारच नाही राहिला पाहिजे. त्याच्यावर पूर्ण म्हणजे आपल्या Bailgada संघटनेने बंदीच लावली पाहिजे, माझं तर अं, म्हणणं आहे पूर्ण.
हो, चांगलं मत आहे तुमचं. आता आपली जी संघटना आहे म्हणजे बैलगाडी टायगर रायगड ठाणे, ती म्हणजे चांगले कार्यकर्ते बसलेत.
हा, एकदम म्हणजे
पॉवरफुल आहे,
चांगलं मला व- म्हणजे आ- आवडली संघटना, कारण की कुठलाही वादविवाद झाला तरी ते त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी पूर्णपणे सॉल्ट आउट म्हणजे करून आणि हे करून टाकतात, मिटवून टाकतात पूर्ण.
करून टाकतात. हा, विशाल असं अजून काय गालबोट लागेल असं काही करत नाही.
आज अजिबात अं, असं झालेलं नाही कधी आणि अं, व्हायला पण नाही पाहिजे असं म्हणजे कधी.
आणि आता एक मागे निर्णय घेतलेला तुम्हाला माहिती असेल की जरी समोरचा म्हणजे ज्याच्याकडे पैसे आहेत, आता आपण कसं बोलतो गरीबाचा, ज्याच्याकडे पैसे आहेत तो चार किंवा पाच पण गोंडे खेळतो. पण आता नियम काय काढलेला, जरी कोणी किती लावू दे पण आपण एकवीस हजारावर खेळू शकतो बिनजोडला नाव. तर त्यांच्या त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
हा हा नियम एकदम चांगला काढलेला आहे, कारण की कसं अं, ज्याच्याकडं खूपच पैसा आहे तो दहा गोंडे, अकरा गोंडे, पंधरा गोंडे कितीवरती पण अं, नाव ठेवायचा.
मोठे
मग आपले आपला बैल पळतो तरी आपण त्याच्यासोबत नाही खेळू शकत. म्हणजे कसं होतं का आपला बैल त्या बैलाला हरवू पण शकतो, पण तरी पण आपण खेळू शकत नव्हतो का, तर तेवढे पैसे आपण लावू शकत नाही.
हो, कारण पैसे. हो ना,
त्यामुळं आता हा नियम संघटनेने काढला ना, हा एकदम चांगला नि- निर्णय घेतलेला आहे का तुम्ही ए- कमीत कमी एकवीस हजारावरती त्याच्यावर फिरू शकता. का तर क- कमीत कमी आपला बैल किती पळतो हे पण अं, त्याला क- कळू शकतो. म्हणजे
हो ना, हो. अर्जुन शेठ, तुम्हाला काय वाटतं टायगर बद्दल? दोन शब्द बोला ना तुम्ही पण.
टायगर हा टॉपमध्ये पळणारा बैल आहे. सध्याची कंडिशन अशी आहे की त्यांची घरची गाडी पळत नाही आहे, कारण तो आजारी झाला होता, त्याच्यामुळे त्याच्यामुळे थोडासा बसून ठेवलेला आहे.
आपल्या ग्रुपबद्दल सांगा ना दादा काहीतरी.
आमचा ग्रुप हा अं, जय कोळंबा माता प्रसन्न मोहित सचिन मसणे ट्वेंटी ट्वेंटी ग्रुप शेलू या नावाने आपली गाडी पळते.
हा, पळते हो, ते तर आहे.
आणि या ग्रुपमध्ये आपली खूप पोरं आहेत. आता ती काही कामानिमित्त वगैरे गेलेत बाहेर,
बाहेर गेले असतील. हा,
शंभरचे पोरं
अं, सगळी पोरं असतात. बैलाचं नियोजन आदल्या दिवशी पूर्ण त्यांचं त्या म्हणजे पूर्ण आदल्या दिवशी त्यांचं नि- नियोजन काय करायचं, कसं करायचं, काय सर्व त्यांचं ते चालूच असतो.
ठरलेला असतो.
म्हणजे दुसऱ्या दुसऱ्या दिवशी जाऊन काय करायचं, अड्ड्यामध्ये किती वाजता अं, न्यायचा बैल, सगळा सगळा चालू असतो नि- नियोजन.
हा दादा, जेव्हा आपला टायगर शर्यत जिंकतो तेव्हा घरच्यांची कशी प्रतिक्रिया असते आपल्या? वहिनी वगैरे घरची तर फॅमिली बघतच असेल ना, त्यांच्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
गाडी जेव्हा जिंकते आपली ते आता बादशाहच आम्ही जास्त करून कंटिन्यू पळवतो.
हो.
तर माझा मुलगा आहे छोटा सहा वर्षाचा, ज्याच्या नावाने गाडी पळते मोहित म्हणून, तो कंटिन्यू यूट्यूबच्या म्हणजे टी व्हीला आपलं वायफाय असल्या कारणाने टी व्हीलाच आम्ही शर्ती लावलेल्या असतात पूर्ण दिवसभर.
हा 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 हो, कंटिन्यू चालूच असते. हा,
म्हणजे ज्या दिवशी नसतात त्या दिवशी पण बघत असतात. तर अं, तो बघत असतो आणि शरद जिंकली ना का लगेच फोन त्याचा येतो, पप्पा गाडी झा-
कापडी
गाडी झाली.
जिंकली. मग नाचायला सुरुवात करतो आणि हे ते खूप म्हणजे त्याला अं, खूप आनंद होतो.
आनंद होतो.
सगळ्यांनी.
आणि असं नाही त्या म्हणजे तो पूर्ण दिवस जरी शर्यतींच्यात हे होईत असला तरी पण तो अभ्यासात पण हुशार आहे.
असं
हां हां.
आता अभ्यासात पण त्यांनी चांगल्या प्रकारे म्हणजे मार्क्स वगैरे काढून हे केलं म्हणजे.
दादा, तुमचं फक्त म्हणजे आता मी थोडासा पर्सनल म्हणजे लाईफबद्दल विचारतो. फक्त बैलच म्हणजे अ, शर्यतीच का त्याच्या व्यतिरिक्त तुमचे काय व्यवसाय वगैरे आहेत का?
हा, ते शर्यती सोडून आपला व्यवसाय आहे. अं, माझा रिसॉर्ट आहे, टेंट पेंट आयलेट म्हणून नावाने.
हं.
ते रिसॉर्ट आपला बिझ म्हणजे तो बिझनेस आहे. आणि मी दुसरी पण आपली कामं चालूच असतात. हॉटेल पण आहे, परत एम एस सी बीची कामं आमची आवेक्षा इलेक्ट्रिकल या नावाने चालू असतात.
म्हणजे
तर या गोष्टी आपल्या चालूच असतात.
उत्पन्न आपलं चालू आहेच.
हा, उत्पन्न चालू आहे.
त्यांना बोला.
मंडळी, हे बघा आपल्यासोबत आता एक उत्तम असे ड्रायव्हर आहे. दादा, एकदा तुमचा परिचय द्या ना.
हा, असं
परिचय म्हणजे मी ना- म्हणजे नारायण ड्रायव्हर. आणि पहिल्यांदाच आमची भेट झाली म्हशीच्या ऑटो गेल्यावरती.
हम्म, हम्म.
त्यांनी पहिल्यांदाच मला गाडी हाकलायला सांगितली का आपल्या गाडीतून बसा. तर त्यांना माझी हाकलणी एकदम चांगली वाटली. ते त्यावेळेसपासून ते मला कधी पण कुठे अड्ड्यात असलं का ते मला सांगतात का आमच्या गाड्यांच्यावरती बसा, तुमच्या हाकलणी चांगले, तुमचं हे सगळं एकदम परफेक्ट, तुमचं नियोजन बियोजन कसं, कोणत्या बैलाला कुठं कसं कसं मारायचा.
आता मगाशीच मी सांगितल्याप्रमाणे आमचे फिक्स ड्रायव्हर आहेत दोन तीन.
हम्म, हम्म, हम्म.
एक नारायण पोपे बलिवऱ्याचे, एक सचिन लोबी चांदेचे आणि एक नेण्या ड्रायव्हर डोण्याचे.
हां हां हां.
त्यांच्यापैकी हे नारायण पोपे ड्रायव्हर हे आमचे म्हणजे कंटिन्यू जास्त करून हेच ड्रायव्हर आपल्या गाड्यांच्या ब बसत असतात. आणि त्यांना पूर्णपणे गाडी क- कशी हाकलायची, बैल कसा हाकलायचा हे त्यांना माहिती असल्या कारणाने आम्ही त्यांनाच जास्त करून गाडीवर बसवतो.
माझ्या कुठं काय
तर बादशाबद्दल तुम्हाला काय वाटतं, कसं आहे म्हणजे अं, उडीला कसं आहे?
बादशाबद्दल सांगायचं म्हणजे सांगायचं म्हणजे त्याचं असं आहे, भले बैल दिसायला शांत आहे एकदम, पण अं, ज्यावेळेला सुट्टीला थोडासा एक ते थोडं नॉर्मल कमी आहे, पण जसा समोरची जोडी जर लेवलने असली तर माझ्या मताने मला असं वाटायचा का आता कितीतरी तो पळाला ते ह्यो बादशाह म्हणजे त्याला ओव्हरटॅक करणार म्हणजे करणार.
हां.
कारण मी डायरेक्ट अंदाज द्यायचो मधीच परत लेवलनी जर जोडी असली ना तर मी अंदाज करणार का डायरेक्ट ही बादशाह ही जोडी ओव्हरटॅक करणार म्हणजे करणार, मला पक्की खात्री आहे.
हम्म.
आणि मी सांगायचो समोरचा ड्रायव्हर जर दुसरा पैराला जर असला तर मी डायरेक्ट सांगणार ड्रायव्हरला फक्त याचा उडीला बघ थोडासा, नंतर एकदा याची शेप निसती फक्त फिरून घ्यायची, एक चापट शेप फिरून घेतली ना क- कशी तरी गाडी कितीतरी मागं असली तरी तो बादशाह ओव्हरटॅक करणार म्हणजे करणार. मला लय अनुभव ते झालेला आहे.
करणार.
आणि ते मला सांगायचं समोरचा पायऱ्या जर असला तर आपण पण जास्त काही बघ ना, समोरच्या पायऱ्याला डायरेक्ट सांगायचा बाबा का तो बोलणार का दुसरा ड्रायव्हर त्यांचा पायऱ्याच आहे बरोबर बिनधास्त. फक्त आमचं असं आहे का गुलाल भेटला पाहिजे, ती शर्यत कितीची आहे ना कितीची नाही याचा महत्व नाही, फक्त अड्ड्यात असे तर का गुलाल फक्त आपल्याला पाहिजे.
बस.
गुलाल महत्वाचा आहे आपल्याला.
हा
हम्म, सुट्टीला तुम्ही जसे बोलता, सुट्टीला काय होतं नक्की प्रॉब्लेम मला सांगाल का?
काय नाही, बरोबर आहे. जसं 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 गरम करत ठेवलं ना आपण का तसं फास्ट होतं.
हां.
नॉर्मल जर नसला जसं या तर थोडा ग- म्हणजे उडाला सरळ उठतोय, तो फक्त समोरच्या गाडीचा थोडासा चल बिकल होते का आपल्यापासून ती अगोदर किंवा आपण अगोदर असा, बाकी दुसरं काय नाही.
हम्म. हां.
सुटी बिटीला सगळं नियोजन चांगलं होतं, सगळं पैरे पण चांगले भेटतात त्यांना, वेगवेगळे भेटतात प्रत्येक अड्ड्यामध्ये, त्याच्यामुळे त्यांचं काही सांगण्याचं काही एकदम परफेक्ट नियोजन झालं.
हां हां. दादा, आपल्या दावणीला सध्या किती बैल आहेत त्यांच्याबद्दल सांगा ना, थोडीफार माहिती द्या ना.
आता तसं बघायला आमच्या सध्याच्या आमच्या ग्रुपमध्ये ज्या दावणीला आहेत ना, जवळजवळ सहा ते सात बैल आहेत. आपला बादशाह, टायगर, एक आपला भाऊ आहे त्यांचा सरपंच, तो पण चांगला पळतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. सरपंच.
पण काही कारणास्तव म्हणजे ते त्याला पैरं नाही भेटत, कोण पैरं देत नाही, म्हणून तो पण एक एक अड्डा थांबवून आम्ही पळवतो, तो पण चांगला पळतो.
हां हां.
परत एक आता न- घेतलेला आहे एक दोन तीन महिन्यापूर्वी टायसन म्हणून, त्यांनी पण एक दोन गुलाल केलेले आहेत.
नवीन खरेदी आहे का?
आणि आता एक दुसरा एक खिल्लार म्हणून आणलेला आहे, तो स्वामी म्हणून बैल आहे.
आदत आहे का तो टायसन? हां. तर
आणि एक आपला सगळ्यांचा म्हणजे जेवढं बैल आता इथे जे दावणीला दिसतात त्यांना शिकवलेलं एकच बैल आहे लाडू म्हणून, गावठी बैल
हम्म.
हो, ठीक आहे, ठीक आहे.
आपल्याकडे.
हां
हे जेवढं बादशापासून सगळं जेवढं बैल आहेत ना तेवढ्या ना त्या एकच बैलांनी शिकवलेले आहेत, लाडू म्हणून बैल आहे.
हां. लाडूनी का? कुठे आहे तो आता? कोणाच्या तो? आपल्याच दावणीला आहे का तो पण?
आता आहे इथं आपल्याकडे, आपल्याच दावणीला आहे आता.
काय वय त्याचं लाडूचं?
लाडूचं आहे
वय आता तो आहे चार सहा दाती होईत आलाय,
पाच चार पाच.
हां.
पण हे सगळे बैल त्याच्या गळ्यात शिकलेले आहेत.
त्याच्याकडेच शिकलेले आहेत का?
हम्म.
लाडूबद्दल सांगा ना त्याची काहीतरी अशी. अ,
त्या तो म्हणजे आम्ही काही पळवायला वगैरे नेत नाही, फक्त त्याला बैल शिकवण्यासाठी आणि फेराबिरा काढायला आणि शिकवून झालेत मग त्याला आरामामध्येच ठेवतो म्हणजे.
हां. लाडूला.
हा, ते मागच्या वर्षी देसाईचे कोणतरी आले होते, मी नव्हतो इथे, बाबा होते, बोलतात का द्या आम्हाला चाळीस हजार रुपयाला द्या, एवढ्याला द्या, तेवढ्याला द्या. बोललो आम्हाला तो बैल काही विकण्यासाठी, आमच्या घरच्या गाईचा आहे आणि तो आमच्या सगळ्या बैलांना शिकवण्यासाठी आहे, त्यामुळे त्याला काय आम्ही विकण्या वगैरेसाठी ठेवलेलं नाही आहे.
हां. विकणार नाही. तर आपला पुढचं नियोजन सांगाल का जरा बादशाचं काय आहे?
पुढचं नियोजन आता एकोणतीसला मैदान आहे पाटगावला, तेव्हा बलमा आणि त्या बादशाचा बैल आहे, बलमा आणि बादशाह ही गाडी पळणार आहे.
हां.
बघूया तिथे कसं, जर विचारून जमली नाही तर मग नाव ठेवू, नाही तर मग कोणाच्या तरी फिरू, हेच म्हणजे नियोजनात असणार.
चला धन्यवाद. अं, मी शुभेच्छा देतो तुम्हाला की आपला बादशाह अजून पळेल. Thank you so much.
Thank you.